Saptashrungi hospital and paralysis centre. तज्ज्ञ डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पॅरालिसिस, मणक्यांचे आजार, गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, मायग्रेन, ॲलर्जी आणि सर्दीवर खात्रीशीर उपचार, तेही एकाच छताखाली आणि योग्य दरात. इथं उपलब्ध आहे acupuncture, physiotherapy, panchakarma, massage, steam bath, tub bath, digital X-ray आणि अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅब. त्यासोबतच निसर्गरम्य वातावरण, आरामदायी रूम्स, कॅन्टीन आणि प्रशिक्षित स्टाफ. आजच संपर्क साधा. ठिकाण मुक्ताई मंदिराजवळ, रायते वाघापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क शहाण्णव सत्तावन्न तेवीस शून्य शून्य तेवीस.
या सगळ्यांना गेल्या तीन महिन्यापासून विशेष करून हा मानसिक त्रास.
गेली दोन महिन्यांपासून वांबोरी परिसरात सुरू असलेल्या अनियमित वीज पुरवठ्यामुळे शेतीसाठी आवश्यक वीज उपलब्ध होत नसल्यानं शेतकरी हतबल झालेत. वारंवार वीज पुरवठा खंडित होणं, कमी दाबानं वीज मिळणं यामुळं पिकांचं मोठं नुकसान होत आहे, तर मोटारी जळण्याच्या घटनाही वाढल्यात. याच पार्श्वभूमीवर संतप्त शेतकऱ्यांनी आज वांबोरी येथील महावितरण कार्यालयावर आंदोलन करत प्रशासनाचं लक्ष वेधलंय. या आंदोलनात माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनीही सहभाग घेतला आणि शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी महावितरण अधिकाऱ्यांना धारेवर धरत तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली गेली आहे. शेतीसाठी नियमित आणि पूर्ण दाबानं वीज पुरवठा व्हावा, खंडित वीज तातडीनं पूर्ववत करावी आणि शेतकऱ्यांच्या तक्रारींना तात्काळ प्रतिसाद द्यावा अशी ठाम भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली.
आज वांबोरी इथं शेतकऱ्यांनी महावितरणच्या कार्यालयामध्ये आपल्या भावना मोठ्या तीव्र स्वरूपामध्ये व्यक्त केलेल्या आहेत. गेल्या दोन महिन्यापासून वांबोरी परिसरामध्ये विजेचा लपंडाव चालू आहे. अक्षरशः दोन दोन तीन तीन तास फक्त शेतकऱ्याला वीज मिळते. गव्हाच्या पिकाला पाणी देता येणं मोठा आक्रोश या वांबोरी परिसरामध्ये विजेच्या बाबतीमध्ये झालेला आहे. कधी नव्हे तो वांबोरीकरांवरती ही वेळ कधी आली नव्हती, पण आज मात्र दुर्दैवानं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये विजेचा प्रश्न इथं वांबोरी परिसरामध्ये भेडसावतोय. आज महावितरणच्या इथल्या अधिकाऱ्यांशी चर्चा झाली तर इथं सोलर प्लांट देखील झालेला आहे. त्याच्या माध्यमातून तर निश्चितपणे त्या सोलर प्लांटच्या कपॅसिटी जेवढी आहे तेवढ्या ट्रान्सफॉर्मरला शंभर टक्के लाईट मिळायला कुठलीच अडचण नव्हती. तरी देखील मला कळेना की सोलर प्लांटची लाईट उपलब्ध असताना देखील फक्त दोन तास जर वीज मिळत असेल तर इथं निश्चितपणे इथल्या अधिकाऱ्यांचा गलथानपणा त्याला कारणीभूत आहे. त्यांनी सांगितलं की बाबा इथल्या सबस्टेशनला वरच्या महापारेषणच्या सबस्टेशनकडनं लाईट त्या ठिकाणी येत नाही. वरच्या अधिकाऱ्यांशी देखील मी आज चर्चा केली, मुंबईच्या देखील अधिकाऱ्यांशी चर्चा झालेली आहे. गेल्या दोन तीन दिवसामध्ये पुढच्या हे इथं सप्लाय देण्याची व्यवस्था करतो असं वरच्या अधिकाऱ्यांनी देखील आश्वासित केलेलं आहे. पण जर पुढच्या दोन चार दिवसामध्ये हा वीज पुरवठा सुरळीत झाला नाही तर मात्र इथं रास्ता रोको त्या ठिकाणी चक्का जाम करण्यात येईल आणि जोपर्यंत लाईट सुरळीत होत नाही तोपर्यंत रस्त्यावरून आम्ही त्या ठिकाणी उठणार नाही.
यावेळी शेतकरी संघटनेचे रवी मोरे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे, ऋषिकेश मोरे, किसन जवरे, श्याम पटारे, कृष्णा पटारे, बाबासाहेब सोनवणे, संदीप निकम, गोटराम मोरे, विशाल पारख, महेश साळुंखे, सूरज शर्मा, अशोक पटारे, महेश पागिरे, भाऊ रहाणे, योगेश राऊत, नारायण हुडुले, नितीन नवले, आदिनाथ मोरे, भीमा मांगुडे, सचिन गडाख, बाबूराव गांधले, रविकिरण पटारे, नारायण मोरे, सूरज मकासरे, गोदराम पागिरे, अविनाश घावटे यांच्यासह वांबोरी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येनं हजर होते. मागण्या तातडीनं मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडलं जाईल असाही इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.